Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Debt Ridden. डेट रिडनचा मराठीत अर्थ कर्जबाजारी किंवा कर्ज बुडवया होत आहे. डेट रिडनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government has lent crores of rupees to debt ridden banks. दुसरा वाक्य आहे, He became part time chairman to find a new owner of the debt ridden company. तिसरा वाक्य आहे, The debt ridden company has delayed salaries of its employees for more than a year. चौथा वाक्य आहे, He finds out that his father was debt ridden and he is left with nothing. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.